ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आपण आज एका खूप इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत.
नमस्कार.
म्हणजे आपण माणूस म्हणून जिथे आहोत तीच आपली शेवटची पायरी आहे का, की आपलं काहीतरी पुढचं डेस्टिनेशन आहे?
हा. महत्वाचा प्रश्न आहे हा.
हो ना.
हा.
श्रीअरविंद यांच्या दिव्य मानवाकडे या संकल्पनेत हा विचार येतो.
बरोबर.
त्यात एक कल्पना आहे की माणूस स्वतःच एका मोठ्या प्रयोगाचा भाग आहे.
हम्म.
म्हणजे एक प्रयोगशाळा आहे असं काहीसं.
अगदी. ही कल्पना खरंच विचार करायला लावणारी आहे. श्रीअरविंद काय म्हणतात की जसं निसर्गाने, किंवा ते प्रकृती म्हणतात त्याला, आणि ती फक्त फिजिकल नेचर नाही, तर एक जाणीवपूर्वक काम करणारी शक्ती.
हो, प्रकृती. अच्छा.
तर त्या प्रकृतीने आधीच्या जीवसृष्टीतून प्रयोग करून माणूस घडवला.
हं.
पण गंमत म्हणजे त्यांचं काम इथे थांबत नाही. श्री अरविंदांच्या मते आता माणूस माणूसच तिची प्रयोगशाळा बनला आहे.
अरे वा, कशासाठीची प्रयोगशाळा?
एका नव्या, अधिक विकसित जीवाच्या निर्मितीसाठी.
नवीन जीव.
हो, ज्याला ते म्हणतात दिव्य जीव किंवा कधीकधी अतिमानव, सुपरमॅन. म्हणजे अद्भुत शक्ती किंवा फक्त शारीरिक ताकद, तसं नाही.
मग?
श्री अरविंदांचा अतिमानव किंवा दिव्यजीव म्हणजे चेतनेच्या पातळीवर.
अच्छा, कॉन्शियसनेस.
हो, जाणीवेच्या पातळीवर प्रचंड विकास झालेला जीव, जिथे आजच्या मानवी मर्यादा आहेत ना, अज्ञान, दुःख, संघर्ष, त्या ओलांडलेल्या असतील. हा एक प्रकारे आध्यात्मिक उत्क्रांतीचा पुढचा टप्पा आहे, केवळ भौतिक नाही.
अच्छा, म्हणजे चेतनेचा विकास.
हम्म.
म्हणजे आपण अजून डेव्हलप होऊ शकतो असं.
अगदी.
पण पण निसर्गाला किंवा ह्या प्रकृतीला हे का करायचंय? तिचा काय हेतू आहे यामागे?
हाच तर महत्वाचा मुद्दा आहे. श्री अरविंदांच्या विचारांचं वेगळंपण इथेच दिसतं. ते म्हणतात की हे काही अपघाताने घडत नाहीये, प्रकृतीचा एक निश्चित हेतू आहे.
हेतू काय?
आत्म्याला अधिकाधिक पूर्णपणे आणि दिव्यत्वाने प्रकट करणे.
आत्म्याला प्रकट करणे.
हो, जणू काही निसर्ग स्वतःच पूर्णत्वाला जायचा प्रयत्न करते, स्वतःला अधिक चांगलं व्यक्त करू पाहते.
वा.
आणि माणूस त्या प्रयत्नातला एक महत्वाचा टप्पा आहे, पण मधला टप्पा, शेवटचा नाही.
म्हणजे आपण फक्त एक स्टेशन आहोत, फायनल डेस्टिनेशन नाही. हे ऐकून तर स्वतःकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलतोय की.
नक्कीच.
याचा अर्थ आपल्या सध्याच्या जगण्याला काही वेगळा अर्थ मिळतो का मग?
एकतर हे आपल्याला आठवण करून देतं की आपल्या ज्या मर्यादा आहेत त्या कायमच्या नाहीत.
हम्म.
आपल्यात प्रचंड सुप्त शक्यता आहेत, पोटेन्शियल आहे. आपण केवळ जैविक प्राणी नाही तर विकसित होणारी चेतना आहोत.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जगात ज्या समस्या दिसतात, अपूर्णता दिसते, त्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. कदाचित ह्या अडचणी, हे संघर्ष हे त्या पुढच्या टप्प्याकडे जाण्यासाठी आवश्यक आहेत. एक प्रकारचा पुश.
हो, हे खरंय. म्हणजे आपण स्वतःला किंवा एकंदर मानवजातीला अपूर्ण म्हणून कमी लेखण्याऐवजी विकासत म्हणून बघू शकतो.
अगदी तसंच. प्रयोगशाळा हा शब्द त्यांनी अगदी विचारपूर्वक वापरलाय.
हम्म.
जसा एखादा सायंटिस्ट लॅबमध्ये प्रयोग करतो ना, काहीतरी नवीन बनवण्यासाठी, तशीच प्रकृती मानवी जीवनातून, त्याच्या अनुभवातून, सुखदुःखातून, त्याच्या इच्छांमधून काहीतरी दिव्य निर्माण करू पाहते.
हो. म्हणजे आपल्या अस्तित्वाला एक व्हॅल्यू आहे, एक महत्व आहे.
नक्कीच. त्याला एका मोठ्या ध्येयाचा भाग म्हणून बघता येतं.
म्हणजे क्रम असा दिसतोय, पशुजीवन, मग मानव आणि मग दिव्य जीव किंवा अतिमानव.
हो, असा हा विकासाचा एक मोठा पट दिसतोय.
यात एक प्रकारची भव्यता आहे आणि आशा पण आहे.
आणि हे केवळ भविष्यातलं स्वप्न नाहीये असं ते म्हणतात.
मग?
श्रीअरविंद म्हणतात की ही उत्क्रांतीची प्रक्रिया आत्ता सुरू आहे, या क्षणी.
आत्ता इथे.
हो, आपल्या आत आणि आपल्या जगात सूक्ष्म पातळीवर बदल घडत आहेत जे त्या दिशेने जात आहेत.
आपल्याला कळत नाही फक्त.
हो, कदाचित आपल्याला त्याची जाणीव नसते किंवा आपण त्याकडे लक्ष देत नाही.
खरंच खूप इंटरेस्टिंग विचार आहे हा. पण मग एक प्रश्न येतो मनात की जर आपण खरोखरच एका दिव्य जीवासाठीची प्रयोगशाळा असू, तर मग ह्या प्रयोगशाळेत यशस्वी व्हायला काय करावं लागेल?
कोणता? हं.
म्हणजे कोणते बदल अपेक्षित आहेत आपल्यात? काय करायला हवं?
बरोबर. हा अगदी कळीचा प्रश्न आहे. श्रीअरविंद यावरही खूप सविस्तर बोलतात.
काय सांगतात थोडक्यात?
त्याचा गाभा हा आहे की यासाठी फक्त बाहेरचे बदल पुरेसे नाहीत.
मग?
तर जाणीवपूर्वक आंतरिक विकास करायला हवा. चेतनेची पातळी वाढवणं, आपल्या स्वभावातल्या मर्यादांवर काम करणं आणि स्वतःला त्या मोठ्या वैश्विक शक्तीशी जोडण्याचा प्रयत्न करणं, ह्या गोष्टी महत्त्वाच्या ठरतात.
हम्म.
पण हा खूप मोठा विषय आहे खरं तर.
नक्कीच. पण आजच्या चर्चेतून श्री अरविंदांचा हा मूळ विचार की माणूस म्हणजे भविष्यातल्या दिव्यत्वासाठीची प्रयोगशाळा हा छान समजला.
हो, आणि हा विचार आपल्याला आपल्या अस्तित्वाकडे आणि भविष्याकडे एका नव्या, अधिक व्यापक दृष्टीने बघायला नक्कीच मदत करू शकतो.
खरंय.
जाता जाता एक विचार मनात येतो की जर ही उत्क्रांती अटळ असेल तर आपण त्यात सक्रिय भूमिका कशी घेऊ शकतो?
म्हणजे फक्त वाट बघायची नाही.
बरोबर. केवळ प्रकृतीच्या प्रवाहावर अवलंबून न राहता आपण स्वतःहून त्या दिव्यत्वाकडे जाण्यासाठी काय करू शकतो?
हा विचार प्रत्येकाने करण्यासारखा आहे.
नक्की.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.